सुनीता सावंत, सद्गुरू सीताराम पत पतसंस्थेचे श्री लक्ष्मण पवार आणि सीताराम कारखान्याचे जी एम श्री हनुमंत पाटील आणि संगम विद्यालयाचे मुख्याध्यापक नलवडे सर हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतायत. सगळे उभे करताना अनेक संकट आली. कवी विठ्ठल वाघाच्या भाषेतच सांगायचं झालं तर त्यांच्या एक दोन ओळी. आम्ही जलमलो मातीत किती होणार गा माती, आम्ही जलमलो मातीत किती होणार गा माती, खापराच्या दिव्यात कधी पेटणार वाती, कधी पेटणार वाती. हा कवीचा खरा प्रश्न आहे. आपलाही जन्म याच मातीत झाल्यामुळे या दुष्काळी पट्ट्यातील शेतकऱ्याच्या जीवनात समृद्धीची वात पेटवण्याचा प्रयत्न आम्ही दोघे व आमचे सर्व सहकारी करतो आहोत. बस एवढेच. साहेब, आयुष्यात संकटाला कधी घाबरलो नाही. मी एकाच गोष्टीला घाबरतो, ती म्हणजे कौटुंबिक, राजकीय, सार्वजनिक जीवनात मिळालेली माणसे दुखावू नयेत व दुरावू नयेत. याला पण कधी कधी अपवाद घडतो, तेही दुःख कधी कधी नशिबी येते. या रौप्य महोत्सवाच्या सोहळ्याच्या तोंडावरच माझा जिवलग मित्र अभय हजारे, एक सहकारी दत्ता नागणे आणि काल परवाच अगदी माझा जिवलग मित्र चंदू पेंटर यासारखे मित्र निघून गेले. हे दुःख न विसरता येण्यासारखे आहे. कौटुंबिक बाबतीत आम्ही दोघे समाधानी आहोत. आम्हाला तीन मुली आहेत. मोठी ताई डॉ डॉक्टर राजलक्ष्मी गायकवाड काळुंगे सीताराम कारखाना गेली तीन वर्षे यशस्वीपणे चालवते. तिचा मुलगा सुयोग तिला मदत करतो. जावई डॉक्टर रविराज यांचे हॉस्पिटल आहे. दुसरी दीपाली ही वकील आहे, ती शेती बघते. जावई मेकॅनिकल इंजिनियर आहेत, पुण्यात राहतात. तो दुसरा नातू सी एची तयारी करतो आहे. तिसरी स्नेहल, ती मुंबईत असते, म्हणजे साहेबांच्या जावईची मित्रांची सून. तिसरी स्नेहल ती मुंबईत असते, जावई सिव्हिल इंजिनियर आहेत. ती मुलगी कृषी उद्योग बघते. सर्व जावई हे खरं मुलाप्रमाणेच आहेत. आमच्या दोघांचा दिवस पहाटे पाचला सुरू होतो. म्हणजे उठले की मॅडम बोलायला सुरू करतात. दिवसभर त्यांना भेटलेल्या लोकांविषयी नुसता भडीमार. या अमृत वर्षात योगायोगानं आमच्या लग्नालाही पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. या पन्नास वर्षाच्या काळात असा एकही दिवस गेला नाही की तिने मला दिवसभराकरता काही सूचना दिल्या नाहीत. अगदी आज पहाटे सुद्धा साहेब मला बऱ्याच सूचना दिल्या.
पवार साहेब व शिंदे साहेबांसमोर भरभर बोला, मोठ्या आवाजात बोला, डोळ्यात पाणी आणले वगैरे वगैरे. खरं सांगतो, आज मी जो काही आहे ते माझी आई आणि माझी पत्नी शोभा. आज मी जो काही आहे ते म्हणजे माझी आई आणि माझी पत्नी शोभा हिच्यामुळे आहे. तसेच आजवरच्या आयुष्याच्या वाटचालीत भेटलेले मित्र, नातेवाईक, मार्गदर्शक यांचाही त्यात मोलाचा वाटा आहे. साहेब, माझ्यामध्ये जे जे चांगलं आहे ते या सर्वांचं आहे आणि जे काही माझं चुकलं असेल ते मात्र माझं स्वतःच आहे. एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन पाहून काही जणांच्या भुवया उंचावलेल्या मला जाणवले. सरांना निवडणुकीला उभारायचे दिसत आहे. काही जणांनी बोलूनही दाखवल्याचे माझ्या कानावर आले आहे. पण मी खरं सांगतो, आता वयाची पंच्याहत्तरी साजरी करत असताना तसा विचार मुळीच नाही. मला पक्के माहीत आहे की मी एखादा एखाद्या कामाची जबाबदारी स्वीकारली की ती आत्मविश्वासाने पार पडतो. पण आजच्या राजकारणाकरता आपला स्वभाव योग्य नाही याची मला जाण आहे. नव्हे ते आपले कामच नाही हे मला कळून चुकलेलं आहे. म्हणून यापुढे आपण उभ्या केलेल्या संस्था नीट चालवणे, शेतीकरता वेळ देणे, सीताराम कारखान्याची जबाबदारी आहे तो कारखाना चांगला चालवणे आणि आयुष्यभर मी अण्णांच्या बरोबर, आबासाहेबांच्या बरोबर, आर आर आबाबरोबर तीस एकतीस वर्ष ज्या पाण्याकरता मी संघर्ष केला, मग ते म्हैसाळचं पाणी असेल, उजनीचं राहिलेल्या भागाला पाणी असेल, अगर आता मंगळवेढा उपसा सिंचन योजना ज्या पस्तीस गावाकरता मंजूर झालेली आहे, फक्त ती योजना पूर्ण करता कर असेल, माझं उर्वरित आयुष्य त्या कामाकरता द्यायचं आहे. ह्या एवढाच विचार, या पलीकडे दुसरा कोणताही बंधू भगिनीनो माझ्या मनात दुसरा विचार नाही. राजकीय सत्तेशिवाय सुद्धा आपण चांगले आपल्याला चांगले काम करता येते यावर माझा विश्वास आहे. आजकाल संस्था काढणे सोपे आहे पण टिकवणे अवघड आहे याची जाणीव आम्हाला आहे. म्हणून या संस्था चालवणारी पुढची पिढी सक्षम बनवण्याची जबाबदारी आम्ही दोघे व आमचे सहकारी पार पाडत आहोत. शेजारच्या परिचारक साहेबांच्या पंढरपूर अर्बन बँकेला शंभर वर्षे होऊन गेली.
ती बँक आजही चांगली चालू आहे. म्हणून आपल्या संस्था पुढील शंभर वर्षे चांगल्या चालल्या पाहिजेत हेच मी सर्व कर्मचाऱ्यांना व सहकाऱ्यांना शिकवित राहिलो आहे. आजवर सर्व सभासदांनी जनतेने जे सहकार्य केले व प्रेम दिले त्यांचे ऋण मी फेडू शकत नाही. या सर्व संस्था दीर्घकाळ चांगल्या चालतील यावर विश्वास ठेवा. हा अमृत महोत्सव जात, धर्म, गट, तट, राजकारण याच्या पलीकडे व्हावा ही आंतरिक इच्छा होती. ती आपणा सर्वांच्या उपस्थितीमुळे व दर्शवलेल्या प्रेमामुळे पूर्ण झाली. आज आम्ही समाधानी आहोत. आदरणीय पवार साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय विजयदादा, गुरुवर्य डॉक्टर आह साळुंके, बोधले महाराज, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमुळे व प्रेमामुळे आम्ही दोघेही कृतार्थ झाले कृतार्थ झाले आहोत. खरं म्हणजे आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात तेव्हा आपल्या सर्वांच्या विषयी मी बोलणं आवश्यक होतं, पण वेळेअभावी मी आपल्या भावना व्यक्त न करता आपणा सर्वांच्या समोर नतमस्तक होतो व मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
या अमृत महोत्सव.